नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यामध्ये जवळपास चौतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. अशा नुकसानग्रस्त झालेल्या राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी आलेली आहेत. काही शेतकऱ्यांची केवायसी झालेली आहेत आणि काही शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरता सांगलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या निधीचं वाटप सध्या सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या यादी आलेल्या आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या केवायसी झालेल्या आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे. याचबरोबर मी तुम्हाला यादीसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्याच्या यादी आलेल्या आहेत ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो बीड, नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि लातूर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत. याचबरोबर वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या सुद्धा जिल्ह्याच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या आलेल्या आहेत. यादी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत, परंतु वाट बघावी लागेल. याचबरोबर पुणे, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, जळगाव, सोलापूर, सांगली या सुद्धा जिल्ह्याच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या आलेल्या आहेत. याचबरोबर पुढचे जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांच्या सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या आलेल्या आहेत. याच्यामध्ये एकंदरीत या सर्व जिल्ह्यामध्ये एकूण सेहेचाळीस लाख शेतकरी आहेत आणि एकूण साडेपाच हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मी तुम्हाला डायरेक्ट आता यादी दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी आहे. सर्वप्रथम तुम्हाला सिरियल नंबर दाखवला जाईल, त्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा व्ही के नंबर दाखवला जाईल आणि व्ही के नंबरच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बेनिफिशरी बेनिफिशरी नाव म्हणजे शेतकऱ्याचं नाव दाखवलं जाईल. याचबरोबर त्याचं गाव कोणतं आहे ते दाखवलं जाईल. त्यानंतर एरिया इन हेक्टर म्हणजे त्या क्षेत्रात त्या शेतकऱ्यांचं बाधित क्षेत्र किती झालेलं आहे ते दाखवलं जाईल. याच्यापुढे त्याचा गट नंबर म्हणजे सर्वे नंबर दाखवला जाईल. याच नंतर त्याचा पुढे जर आपण पाहिलं तर बँकेचं नाव असेल, याचबरोबर अमाऊंट असेल, शेतकऱ्याला किती अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली अशा प्रकारची यादी दाखवली, अशा प्रकारची अमाऊंट दाखवली जाईल. याच्यानंतर शेतकऱ्याची के वाय सी झालेली का नाही झाली अशा प्रकारे तुम्ही बघत आहे की या ठिकाणी के वाय सी पेंडिंग अशा प्रकारे दाखवलं जात आहे. आणि ही संपूर्ण ही जी काही यादी आहे ही ही हिंगोली जिल्ह्याची संपूर्ण यादी आहे. अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्याची सुद्धा यादी तुम्ही बघू शकता. याचबरोबर ही संपूर्ण हिंगोली जिल्ह्याची अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत एकंदरीत आपण जर पाहिलं शासनाच्या माध्यमातून हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायतीसाठी नुकसान भरपाई दिली जाते. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं एक हेक्टर जर सोयाबीन असेल, सॉरी एक हेक्टर जर जमीन असेल, परंतु त्याच्यामधलं शेतकऱ्याचं बाधित क्षेत्र किती आहे त्या बाधित क्षेत्रानुसारच त्याला अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात येईल अशा पद्धतीचं या यादीनुसार दाखवलं जात आहे. तर या प्रकारे असा तुम्ही व्ही के नंबर घेऊन आपले सी एस सी केंद्राच्या मार्फत के वाय सी करू शकता. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं सध्या याद्या बनवण्याचं काम सुरू आहे, ही पुढे पुढे पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या सुद्धा जिल्ह्याची यादी असणार आहे आणि या यादीनुसार का जवळपास शेतकऱ्यांना व्ही के नंबर, शेतकऱ्यांचं नाव, याचबरोबर त्या शेतकऱ्यांचं बाधित क्षेत्र किती झालेलं आहे, याचबरोबर शेतकऱ्याचं एकूण क्षेत्र किती आहे आणि एकूण क्षेत्रापैकी शेतकऱ्याचं क्षेत्र किती बाधित झालेलं आहे त्या क्षेत्रानुसार बाधित क्षेत्रानुसार हेक्टरी जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपयाची अशा प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. जवळपास आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे याच्या संदर्भात जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर परभणी जिल्हा आणि लातूर जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई सध्या वाटप सुरू आहे अशा संदर्भातलं नवीन अपडेट आलेलं आहे. याबरोबरच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा कालपासून अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण झाली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्याच्या सुद्धा यादी आलेल्या आहेत, जालना, हिंगोली मी तुम्हाला यादीमध्ये दाखवली कोण्या कोण्या जिल्ह्याच्या यादी आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सध्या सुरू झालेलं आहे. याचबरोबर परंतु आपण जर पाहिलं तर सर्वाधिक निधी कोणत्या जिल्ह्याला भेटलेला आहे ते सर्वप्रथम पाहूयात. याच्यामध्ये बीड जिल्ह्याला सर्-, सर्वाधिक निधी भेटलेला आहे. नांदेड, जालना, हिंगोली, धाराशिव म्हणजे मराठवाड्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी भेटलेला आहे. जवळपास मराठवाड्यामध्ये तीन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी हे स-, स-, अख्ख्या मराठवाड्यामध्ये आठ जिल्ह्यामध्ये भेटलेला आहे. याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये फक्त किमान दहा हजार पेक्षा कमी शेतकरी आहेत, दहा हजार पेक्षा कमी शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर असेल, अहिल्यानगर जिल्ह्यातील ज-, ज-, जवळपास, जवळपास शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर गडचिरोली आणि चंद्रपूर या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत एकूण सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना साडेपाच हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं एक डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकदम अचूक माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरेचसे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला चुकीच्या पद्धतीने सांगले जात आहेत, ते न पाहता आपण जे काही करेक्ट व्हिडिओ असतात ते शेतकऱ्यांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.